शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण देखील सोयाबीन पेरलेली, परंतु आज आपण सोयाबीनचं कोणचं वाण हे सर्वात जास्त उत्पादन देतं गेल्या वर्षीच्या हिशोबाने, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत किंवा गेल्या वर्षी ज्या वाणाने एकरी साधारणपणे 11 ते 12 क्विंटल हे इतका आपल्याला उतार दिला होता, मग ह्या वर्षी कशा पद्धतीने त्याला शेंगा आणि फुलं लागलेले आहेत आणि ते कोणचं वाण आहे की ज्याला आपल्याला एवढा उतार निघलेला. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की साधारणपणे 2.5 ते 3 फुटापर्यंत सोयाबीनची वाढ झालेली. वाढीचा जशा पद्धतीने वाढ झालेली तशाच पद्धतीने याला फुलं देखील लागायला चालू झाले. आपण बघू शकता की फांद्या देखील चांगल्या फुटलेल्या आहेत आणि फुलं देखील लागायला सुरुवात झालेली. ह्या वाहनाचा जर आपण प्रामुख्याने जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, हे वाहन आहे फुले संगम 700, फुले संगम KDS 726. ही व्हरायटी प्रत्येक शेतकऱ्याने एका रानामध्ये तरी साधारणपणे 1 एकर तरी पेरलीच पाहिजे, कारण की गेल्या वर्षी जी आपण ही सोयाबीन पेरली होती आपल्याला साधारणपणे 11 क्विंटल प्रति एकर याप्रमाणे उतार पाडला होता. जर गेल्या वर्षीच्या तुलनेत जर आपण विचार केला तर सर्वात जास्त उतार गेल्या वर्षी दप्तरी या वाणाला सर्वात जास्त झाला होता. आता ह्या वर्षी काय झालं आहे की काही भागामध्ये पाऊस जास्त प्रमाणात झाला होता, काही भागामध्ये कमी प्रमाणात झाला होता, त्यामुळे पेर मागं पुढं झाली. त्यामुळे ह्या वर्षी देखील चांगल्या पद्धतीने फुलं आणि फुलंच लागलीत म्हणा, आणखी शेंगा लागायला सुरुवात नाही झाली, परंतु फुलं देखील चांगल्या पद्धतीने लागलेली. ही व्हरायटी बाकीच्या तुलनेमध्ये जरा उशिरापर्यंत निघते, परंतु उताराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ॲव्हरेज आपल्याला चांगल्या पद्धतीने या व्हरायटीचं मिळतं आहे. तर आता बरेच शेतकरी काय म्हणतील की बाबा सोयाबीनची वाढ ही साधारणपणे 2.5 ते 3 फुटापर्यंत झाली, परंतु मग त्याला फांद्या देखील फुटल्या नसत्या, कारण की इतक्या उंच वाढलं की एक शेवरीप्रमाणे वरती जाते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दाखवतो की कशा पद्धतीने देखील याला फुलं लागलेली आहेत. तर आपण बघू शकता की प्रत्येकाला 1 2 3 4 5, 5 2 10, 10 फांद्या एका झाडाला फुटलेल्या आहेत आणि आपण फुलं देखील बघू शकता की कशा पद्धतीने लागलेली आहेत. तर असं बी नाही की बाबा हे वाण जास्त प्रमाणात वाढतंय किंवा ह्याला शेंगा कमी लागतात किंवा एक शिवरीप्रमाणे वरती जाते, सर्व मापामध्ये बसतं हे वाण. व्हरायटी देखील चांगली आहे, पेरणी देखील. आणि महत्त्वाची गोष्ट सर्वात, पेरणी करते वेळेस जे पण आपण बियाणं पेरतो त्याचं माप हे किती पेरलं पाहिजे. तर गेल्या वर्षी बघा आमच्या प्लॉटवरती आम्ही साधारणपणे प्रति एकरी 22 ते 25 किलोच्या दरम्यान बियाणं पेरलं होतं. मग ह्याच मापामध्ये आपण बियाणं पेरलं तर आपल्याला 10 क्विंटल पर्यंत आपल्याला ॲव्हरेज 100% निघणार. आता बऱ्याच भागामध्ये बरेच शेतकरी काय करतात की प्रति एकरी 30 क्विंटल, प्रति एकरी काय काय 20, आपलं सॉरी प्रति एकरी 30 किलो. मग अशा पद्धतीने पेरल्यानंतर काय होतं की जास्त प्रमाणामध्ये दाटल्यामुळे त्याला हवा लागत नाही आणि त्याची जे फुलं आणि शेंगा लागणार आहे त्या देखील लागत नाही. तर अशा चुका करायच्या नाहीत आणि ही व्हरायटी प्रत्येक शेतकऱ्यांनी पेरलीच पाहिजे. तुम्ही पेरली का? पेरली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आपण कोणती व्हरायटी पेरलेली. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आम्हालाच मोटिवेशन मिळतं की अशी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ आमचा बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. नंतर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.